मुर्गी नाला येथे राहत्या घरात अय्यूब हुसेन सय्यद वयवर्ष पन्नास या तृतीयपंथीचा गळा दाबून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास हा प्रकार समोर आला. घटनास्थळावरून सुमारे चाळीस तोळे सोने, मोबाईल फोन व मोटरसायकल गायब झाल्याने खुनासोबत चोराचाही थरारक प्रकार उघडकीस आला होता. दरम्यान या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला असून अय्यूब सय्यदच्या घरावरील सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. रात्रीच्या सुमारास तिघे त्या ठिकाणी आल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
ये काढेल. हे आहे का? कोण पहचानते का? गाड़ी काढा नहीं. चाबी भी साथ लेके आओ. हम्म.
मोबाईल पर समझा.
ए ए चिपटो जरा, चिपटो जरा. ये गाड़ी का बैग लेके आ.
गाड़ी किसकी है?
गुरु कीच है गाड़ी, बॅग भी गुरु कीच है. एक मिनिट, एक मिनिट.
तीन जण तीन जण तीन जण है.
तीन जण.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.